नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्हाला पण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे हा बाजार दर मंगळवारी बाजार भरत असतो. तालुका जिल्हा धुळे आहे. इथं फक्त बाजारच्या दिवशी बैल वगैरे आलेले असतात. जास्त करून बाजारामध्ये मित्रांनो व्यापाऱ्यांकडेच बैल असतात, शेतकऱ्यांच्या मोजक्या जोड्या आलेल्या असतात. कारण हे व्यापाऱ्यांनीच शेतकऱ्यांकडून खेडोपाडी फिरून या जोड्या खरेदी वगैरे केलेल्या असतात. त्या जोड्या वगैरे इथं 30,000, 40,000, 50,000, 60,000, 70,000 अशा किमतीच्या जोड्या बाजाराला आलेल्या असतात. गावरान, माळवी, शेरी, खिलारी, ठेलारी अशा जातीचे बैल या बाजाराला आलेले असतात. जर तुम्हाला या बाजाराला बैल खरेदीला यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असतो. व्हिडिओ पूर्ण बघा. आपण तुम्हाला काही लाईव्ह व्यवहार पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आणि जोडींची किमती वगैरे पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्ट पत्ता नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे फुलाचा भरलेला आहे. तर तुम्हाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या जोड्या जर आलेल्या राहिल्या तर त्या जोड्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण बैल तुम्हाला दाखवणार आहोत. राम राम. तर जोड वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, एक सारखी जोड आहे. या ना हो दादा. <laughs> काय किंमत आहे हो दादा?
सांगायचे 50, एक यायचे 45.
सांगायचे 50, घ्यायचे 45.
हा, दोंडायचा दोंडायचा.
कुठले दादा तुम्ही? दोंडायचा. एकच जोड आणली का?
हा, आणि तीन होते, एक विकले गेला.
असं आहे का? 3 बैल होते, एक विकलेला आहे. तर बघा मित्रांनो, 45,000ला जोड द्यायची, दोंडायचे राहणार आहे. सर्व कामाला चालूच आहे जोड. तर बघा,
राम राम राम.
गॅरंटी राहील आपल्याकडून,
गॅरंटीचा काही हो, एक
1 रुपयाची पण उधार भेटून.
हो, एक रुपयावर बैल देऊ, काही टेन्शन नाही.
बरोबर बरोबर. तर नंबर सांगा बरं तुमचा.
9529239257.
कायम बैल आता का आपल्याकडे?
हा,
कायम. तर बघा मित्रांनो, गॅरंटी पूर्ण राहणार आहे जोडीची. जोड वगैरे बघा, दोंडायचे राहणारे व्यापारी आहेत. सहसा धुळेच्या बाजाराला मित्रांनो जास्त करून व्यापाऱ्यांचेच बैल आले असतात. तर बैल बघा मित्रांनो तुम्ही, अखिल शेठ जापी शेठ यांचे व्यापारी यांचं एक बैल आलेला आहे बाजाराला. काय किंमत वगैरे अखिल दादा या बैलाची?
याचे 35.
35 सांगायची आहे का?
फुल गॅरंटी, बाया पोरांची गॅरंटी, उधार देऊ आपण.
फुल गॅरंटी असणार आहे, बाया पोराची गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, बाया पोराची सुद्धा गॅरंटी राहणार आहे.
कामाच्या बैल येतो. चार होते आपल्या पाशी, इकले एकच राहिला.
4 होते, 3 विकले आपण, एकच राहिलेला आहे का
बदलाचे आहे तो, त्याच्यामुळं देऊन टाकू कम जादा करून.
बैल? बरं बरं, कम जादा करून द्यायचा आहे. नंबर सांगा बरं तुमचा.
अखिल भाऊ व्यापारी 88308899.
चालू सर का मला फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी, उधार देऊ आपण हो.
तर बघा मित्रांनो, उधार भेटणार आहे, फुल गॅरंटी असणार आहे बैलाची. हे बघा, हायटेड बैल आहे, फुल माप आहे.
तर बघा मित्रांनो, जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. जोड बघा तुम्ही, समोर व्यवहार चालू आहे.
पण आता काय बी देणार पडतील ना, आता 20,000 देणार पडतील, तू बाकी काय बी हो.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे. 47,000ला या जोडीला मागणी लागलेली, 47,000ला.
काय बी असतील तर तुझे पैसे ऐकून घे, ऐकून घे माझे
व्यापाऱ्यांनी 51,000 सांगितलेले.
जर बैल मार्क्यावर राहिला तो 20,000 20,000 परत घेजो, एक रुपया कमी नको घेजो. बस बस बस,
तर तुले काल मान घाला
काहीच नाही. बोला.
अरे मी ती राहते तुम्हाला नाही सांगणार ना, मी ते पण ना बाब 51 सांगितलं, पण कसं आहे बामन शिवाय लगीन लागत नाही, बरोबर आहे का नाही?
नाही रे, 51
मग मग सांगितलं नु तुले मी सांगस यानी बी देऊन तुम्ही बी लेव एरंडोली करा.
सांग तुम्ही येऊन काय हो?
जरा तुम्हाला 47 ने 48 कोट आहे, यांना बी 51 कोट 49,000 ना देत रे.
नाही, धर धर आता.
म्हणे इज्जत नाही तुम्ही बी. नाही रे तो दो 51 होय.
51,000 नाही तर तुम्ही बोल ना मग.
तुम्हीच बोलणार नाही, आम्ही बोलू राहिलो का? तुलाच माणूस बोलणार नाही.
मग काय रे कट्ट पाड दे ना तुला 1000 रुपयाला कट्ट पाड दे ना,
नाही नाही, तो नाही त्याला काय ऐकत.
तर बघा मित्रांनो, 48 पर्यंत मागणी लागलेली आहे.
बोल ना मग, बोल ते
पाड दे ना कट्ट 1000
या बैल या जोडीला 48,000.
49 ला मागतो त्या.
1000 ना कट्ट पाड दे ना.
48 सांगून दिले मग.
जाऊ द्या जाऊ द्या मग तुम्ही खाली आता जाऊ दे जाऊ दे.
51 सांगितलं मी. नाही, लालूच काही नाही, तसं काही नाही.
दोन वाजता कट्ट पाडा नाही वरच चालतात. तू माणूस चांगला आहे, तू माणूस चांगला आहे, चांगला तू वाजता कट्ट काढा ना तुला 1000 ना पाड दिला कधी होईन तर ठेव, त्याने बी देऊ तो न देवा मी देतो 1000.
हा नाही, 16 वाजता सोडू नको, वस्तू खरी आहे.
तिथून काय दुसरं असं होते तिच्याशी तून दुसरं काही जाऊ द्या.
फायद्याने नाही बस.
मला काम काय तुला सांगा
तर बघा मित्रांनो, या जोडीला 48,000ला मागणी लागलेली आहे. शेवटी 1000 रुपयासाठी व्यवहार राहिलेला आहे. व्यवहार झाल्यासारखाच आहे त्यांचा. हे बघा.
नाही नाही, पायीवरच नाही, पायीवरच दिस पहिले तुम्हाला.
काय का तू पटीन तशी काम नाही.
बघा मित्रांनो, भाऊंनी पण एक जोड आणलेली आहे, भारी जोड आहे. काय किंमत वगैरे भाऊची?
जोडीचे पैसे आहे.
65 सांगायची आहे का? चालू सर का मला?
सर्व कामाला चालू.
कुठला होता भाऊ?
दोंडायच्या.
तर बघा मित्रांनो, 65,000 रुपये जोडीची किंमत वगैरे आहे. हे बघा, इकडं सर्व दोनाच्याकडचे व्यापारी आलेले असतात. हे बघा, 65 सांगायचे.
गॅरंटी भाऊ कामाची?
सर्व कामाची गॅरंटी दादा.
सर्व कामाची गॅरंटी.
एक रुपयावर देऊ आपण जोडी.
1 रुपयावर जोडी देणार आहे, बरोबर.
मार्क्या बशा उत्पट्या.
तर बघा मित्रांनो, मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
सर्व कामाची गॅरंटी.
तर नंबर वगैरे आहे का आपला?
हा आहे ना.
बोला.
9022090719.
कायम बिल राहता का आपल्याकडे?
हा काय मस्त आपल्याकडे.
तर बघा मित्रांनो, कायम बिल राहता त्यांच्याकडं. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करू शकता तुम्ही. आता या जोडीचा लाईव्ह व्यवहार झाल्यासारखाच आहे त्यांचा. बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता भरपूर बाजाराला जोड्या आलेल्या असतात. तर काही तर प्रत्येक जोडीची किंमत व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, कारण की सर्व जोडींची जरी किंमत सांगायला गेली तरी 2-3 तासाचा एकच व्हिडिओ बनून जाईल. तर तुम्हाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर धुळेच्या बाजाराला 40,000, 30,000, 50,000 अशी रेंजची अशा किमतीमध्ये जोडी इथं भेटत असतात. आता हे बघा, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. हे बघा, कुठल्याही बाजारामध्ये जा तुम्ही, सध्या जास्त करून व्यापाऱ्यांकडेच बैल असतात. हेच व्यापारी शेतकऱ्यांकडून खेडेपाडे फिरून यांनी बैल घेतलेले असतात. हे बघा, जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हे बघा, तर बघा मित्रांनो, इकडं पण काही बैल आलेली आहे. म्हणजे तिकडं पुढं शेवटीपर्यंत या गाड्या बघा मित्रांनो, तिथपासून तर इथपर्यंत हा बाजार भरलेला असतो. जागा कमी पडते मित्रांनो, एवढे बैल बाजारामध्ये आलेले असतात. हे बघा, आता इकडं काही आहेत, काही शेतकऱ्याचे पण जोडे आलेले असतात, काही व्यापाऱ्यांचे असतात. हे बघा, तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, पूर्ण बाजार भरलेला आहे, फुल बाजार आहे. शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या बाजाराला आलेले आहेत.